वारणा न्यूज मराठी दिवसेंदिवस सामाजिक वातावरण दूषित होत चालले आहे परिणामी असुरक्षितता वाढत आहे शाळेत जाणाऱ्या बालकासही आज सुरक्षेची अधिक गरज आहे यासाठी शाळा प्रशासन आणि शाळेतील प्रत्येक घटकाने अधिक सजग राहणे गरजेचे आहे असे प्रतिपादन माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी आर जी चौगुले यांनी केले कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ व माध्यमिक शिक्षण विभाग यांचे वतीने आयोजित विद्यार्थी सुरक्षाविषयक मुख्याध्यापक कार्यशाळेत ते बोलत होते अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संघाचे सचिवार वाय पाटील होते या कार्यशाळेत लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण चिराग ॲपवर तक्रारीची नोंदणी पोक्सो कायदा गुडटच बॅड टच याची जाणीव दर्शनी फलकावरील माहिती तक्रारपेटी सीसीटीव्ही विविध समित्यांचे गठन विद्यार्थी वाहतुकीवरील नियंत्रण प्रसाधन गृहाची स्वच्छता आदी सुरक्षाविषयक बाबींची सविस्तर चर्चा करण्यात आली कार्यशाळेत मुख्याध्यापकांनी विचारलेल्या प्रश्नांना तज्ज्ञांनी उत्तरे दिली महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी डी सी कुंभार संघाचे सचिव आर वाय पाटील बी बी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले या सुरेश कपाड़ बसवराज वस्त्रद संजय पाटिल संजय सौंदलगे शशिकांत सावंत विजय भोगम धनाजी बेलेकर एकनाथ कुंभार विजय भोगम आदि मान्यवर उपस्थित होते